आपण आज आलेलो आहे नाशिकच्या त्र्यंबक नगरीमध्ये श्री क्षेत्र चाकोरे बेजे येथील श्रीराम शक्तिपीठ संस्थानमध्ये अखिल भारतीय सनातन परिषदेच्या महाराष्ट्र प्रभारीपदी राष्ट्रीय संरक्षणपदी नियुक्त झालेले असे श्रीराम शक्तिपीठ संस्थानचे राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती यांच्याकडे आपण आज आलेलो आहोत. बघू शकतोय गुरुदेवांचं अखिल भारतीय सनातन परिषद श्री महंत रवींद्रपुरी महाराज यांच्याकडून जी नियुक्ती करण्यात आलेली आहे, या अखिल भारतीय सनातन परिषदेमार्फत गुरुदेवांचं काय कार्य असणार आहे, श्रीराम शक्तिपीठ या संस्थांमार्फत गुरुदेवांचं जे कार्य आहे संपूर्ण महाराष्ट्रभर आपण बघतोय. तर अशाच प्रकारे प्रथमतः जे अखिल भारतीय सनातन परिषदेकडून गुरुदेवांची नियुक्ती करण्यात आलेली आहे त्याबद्दल खानदेश सुपरफास्टकडनं आपलं अभिनंदन करण्यात आलं.
Thank you. जय श्री
जय श्रीराम. गुरुदेव, प्रथमतः आज जे आपलं जे कार्य आहे श्रीराम शक्तिपीठ मार्फत जनतेला आपण जो एक संदेश देत आहे या श्रीराम शक्तिपीठ मार्फत हिंदुत्वाचा एक अजेंडा अंधश्रद्धेपासून दूर करण्यासाठी असेल, श्रद्धेला आपण स्थान दिलेलं आहे, परंतु अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांना देखील आपण त्या ठिकाणी एक या शक्तिपीठामार्फत खूप मोठा संदेश दिला आहे. आणि अशाच प्रकारे हनुमंतरायाची जन्मभूमी याच्याबद्दल देखील या श्रीराम शक्तिपीठामार्फत आपल्यामार्फत एक खूप मोठा संदेश संपूर्ण राष्ट्रभर जातोय. अशाच या धर्तीवर आता अखिल भारतीय सनातन परिषदेकडनं आपली जी काही नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यामागील आणि ही जी परिषद यांचं हे कार्य आणि त्याच्यामार्फत आपलं काय उद्देश असेल हे पद स्वीकारण्याबद्दल.
जय श्रीराम. अखिल भारतीय सनातन परिषदेचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रपुरीजी महाराज, अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्रपुरीजी महाराज, आदरणीय ब्रह्मलीन स्वामी सागरानंद सरस्वती माझे गुरु ज्यांनी मला संन्यास दिला, या दोन्ही महात्म्यांना मी प्रणाम करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की अखिल भारतीय सनातन परिषद म्हणजे एक सुंदर मानवतेचं काम करते आणि त्या संस्थेचा उद्देशच आहे की या दिव्य भारतीय संस्कृतीमध्ये जे समाज वेगवेगळ्या प्रकारे बाजूला गेलेला आहे. म्हणजे मतभेद म्हणा किंवा वेगवेगळे धर्म म्हणा, पंथ म्हणा, वेगवेगळे मार्ग, वेगवेगळ्या विचारांनी लोक गेलेले आहेत. तर सर्व लोकांना एकांत एकांत्र करून म्हणजे एक सर्व भारतीयांचं संघटन करून एक मानवतेचा मार्ग, मानवतेचा धर्म आपल्याला प्रत्येकाला कसा शिकवता येईल, म्हणजे प्रत्येक जीवाला कसा सन्मान देता येईल, प्रत्येक जीवाचा कसा आदर करता येईल. आणि सनातन, सनातनाचा अर्थ आहे पुरातन, म्हणजे पुरातन सत्य म्हणजे सदा सर्वदा कायम सत्य राहणार, म्हणजे या सनातन धर्माची स्थापना त्या भगवान निर्विनिराकार सच्चिदानंद परब्रह्म त्या भगवंतानं केलेली आहे. आणि म्हणून सनातन हा जो धर्म आहे हा पुरातन आहे आणि हा पूर्ण विश्वाला, जगाला घेऊन चालणारा हा धर्म आहे. तर आदरणीय रवींद्रजी पुरीजी महाराजजी आहेत, तर ते त्यांचा उद्देशच आहे की साधूचं कार्य काय आहे, साधूचं काम काय आहे. जो समाज भरकटलेला आहे, समाज नशेच्या अधीन गेलेला आहे, व्यसनाधीन समाज झालेला आहे, तर त्या समाजाला आध्यात्मिक मार्गामध्ये आणायचंय. आणि आज वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप हिंदू धर्मावरती होत आहेत. तर जेव्हा समाज एकांत्र येईल, समाज या अध्यात्मामध्ये साधू संतांच्या मार्गामध्ये येऊन नामभक्तीला लागेल, एक मानवता धर्म त्यांना कळेल, तर त्यावेळेस निश्चितच या दिव्य भारताची, या राष्ट्राची उन्नती प्रगती होईल, असा उद्देश रवींद्रपुरीजी महाराजांचा आहे. आणि या भारत अखिल भारतीय सनातन परिषदेचं मी खूप खूप अभिनंदन करतो. त्यांचे विचार अतिशय चांगले आहेत आणि त्यांची सर्व मी कार्यप्रणाली वाचली तर मला अतिशय माझ्या अंतकरणाला भावलं आणि त्या संस्थेचं मी खूप अभिनंदन करतो. आणि जो पदभार माझ्यावरती त्यांनी सोपवलेला आहे त्याचं मी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये एक चांगल्या प्रकारे मी काम करू शकतो. उदाहरण आहे एज्युकेशन आहे, प्रत्येक मुला मुलींना शिक्षण भेटलं पाहिजे, गोरगरिबांचे मुलं शिकले पाहिजे. आपल्याकडे भरपूर असे आदिवासी पाड्या आहेत की तिथं खूप अंधश्रद्धा आहे, लोक दवाखान्यात जात नाही, बाबा लोकांकडे जातात. आणि बाबा लोकांकडे गेल्याच्या नंतर आधीच त्या लेकरांचा त्यांची राहणीमान व्यवस्थित नसते, खानपान त्यांची व्यवस्थित नसते. आणि तिथे मला असं वाटतं जिथे व्यवस्थित अन्न पुरवठा होतो, जिथे स्वच्छता आहे, तिथे आरोग्यही चांगलं असतं आणि शिक्षणही चांगलं असतं. तर मी आदिवासी पाड्यांमध्ये इकडे तिकडे त्र्यंबक तालुक्यामध्ये त्र्यंबक राजाच्या कृपेनं, हनुमंतरायाच्या कृपेनं, निवृत्ती दादाच्या कृपेनं आणि सर्व साधू संतांच्या गंगामय्याच्या कृपेनं मी काम करतोय आणि अतिशय सुंदर प्रतिसाद सगळ्यांचा आहे. तर ज्यावेळेस मी खेड्यांमध्ये जातो, प्रबोधन करण्यासाठी, तर तिथे अंधश्रद्धा खूप पसरलेली आहे. तर मला असं वाटतं की जर मुलगा मुलगी कोणी आजारी पडो तर पहिला प्रथम प्राधान्य आपण डॉक्टरांना दिलं पाहिजे. आपण ते पेशंट डॉक्टरकडे घेऊन गेलं पाहिजे आणि डॉक्टर जे डिसिजन देतील, डॉक्टर जे सजेशन देतील ते आपण केलं पाहिजे. तर खेड्यांमध्ये लोक काय करतात, पहिलं बाबा बुवांकडे नेतात, अंगारा धुपारा वगैरे ते करतात आणि त्याच्यामध्ये लेकरं दगावतात. तर मला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की आत्ता मला तर असं वाटतं की खूप चांगली संधी आणि चांगली वेळ आहे की मुला मुलींना चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे, या देशातून जातीवाद अंधश्रद्धा निघून गेली पाहिजे आणि एक मानवतेचं जीवन जगायला मिळालं पाहिजे. आणि हेच काम गुरुदेव करताय. आणि अजून मला चांगला प्लॅटफॉर्म मला भेटलेला आहे, पदाच्या माध्यमातून ही जबाबदारी माझ्यावर त्यांनी दिलेली आहे आणि त्या जबाबदारीला एक माझं देह समजून मी काम करणार आहे.
हिंदू धर्म, हिंदू राष्ट्रासाठी जी सतत भूमिका आपण समाजासाठी या जनतेसाठी दिलेली आहे, एक सुंदर असा संदेश या श्रीराम शक्तिपीठामार्फत आपण देण्याचा कायमच प्रयत्न केलेला आहे. परंतु आता ही सनातन अखिल भारतीय सनातन परिषद मार्फत आपल्याला जी जबाबदारी देण्यात आलेली आहे यामध्ये सर्व धर्म समभाव यांना सोबत घेऊन आपल्याला या पदाचा हा पदभार स्वीकारून आपल्याला हे कार्य सांभाळायचं आहे, तर त्यावेळेस आपली कशी भूमिका असेल सर्व धर्मासाठी?
मला असं वाटतं की आतापर्यंत जेवढेही साधू संत होऊन गेले, ऋषीमुनी होऊन गेले, तर संतांनी एक मानवतेचं काम केलेलं आहे. उदाहरण संत श्रेष्ठ आदरणीय गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, हे माझे ज्ञानदेव निवृत्ती, माझी मुक्ताई, माझा सोपान, हे चारी बाळ, म्हणजे असे दिग्गज संत होऊन गेले की त्यांनी भगवान परमात्माचं नामाचं महत्व आणि समाज एकांत करून त्यांना कसं अध्यात्म शिकवावं किंवा समाज चांगल्या मार्गाला कसं घेऊन जावा, हे संतांनी काम केलेलं आहे. आणि त्यांच्या त्यांचेच एक पाईक, त्यांचेच एक सेवक म्हणून आपल्याला काम करायचंय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, अखिल भारतीय सनातन परिषदेचा उद्देश आहे, तिथे जातीला कसल्याही प्रकारे स्थान नाहीये. तिथे मला असं वाटतं की त्यांनी अतिशय सुंदर हा उपक्रम आहे त्यांचा आणि सर्व धर्म समभाव जी भावना आहे, तर मला असं वाटतं अतिशय सुंदर आहे. आणि साधू संतांकडे तर भेदभाव नसतोच, कारण निर्विनिराकार सच्चिदानंद परब्रह्म, त्या भगवंताकडे कुठं भेद आहे. भगवान श्री भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, मय अध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम हेतु नानेन कोणते जगत परिवर्तते. अर्जुना, या सृष्टीचा मी अध्यक्ष आहे. आणि तेच आदरणीय रवींद्रपुरीजी महाराजांचं काम आहे आणि अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि ती संस्था पूर्ण भारतभर काम करत आहे. आणि आता दिल्लीला फार मोठा ब्रह्मसोहळा आहे आणि त्या सोहळ्याला आपण सर्व पत्रकार मंडळींनी, पूर्ण मीडियांनी तिथे यायला पाहिजे आणि अध्यात्माचा आनंद घ्यायला पाहिजे. आणि माझ्यासमोर एक खूप मोठं आव्हान आहे की पहिला प्रथम तर देशाला संविधान आहे आणि संविधानाच्या चौकटीमध्ये मी एक भारतीय आहे ही भावना ठेवून जर आपण अध्यात्माचं काम केलं तर मला असं वाटतं आपल्याला कोणी स्पर्धी नाही आहे, आपली कोणाशी स्पर्धा नाही आहे, आपला कोणी विरोधक नाही आहे, आपल्याला कोणावर टिप्पणी करायची गरज नाही आहे. म्हणजे भारत जर माझा असेल, राष्ट्र माझा असेल तर मला कोणाशी स्पर्धा आहे? हे म्हणजे वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना रवींद्रपुरीची आहे, तर अतिशय सुंदर आहे. मी तर भारतीय मी भारतीय आहे याचं मला खूप अभिमान आहे, मी प्राऊड फील करतोय आणि माझ्या प्रत्येक प्रवचनामधून मी समाज प्रबोधनाचं काम करतोय. खूप माझ्याकडे ज्ञान आहे, खूप नॉलेज आहे, खूप इतिहासाचा मला अभ्यास आहे, अशातली काही गोष्ट नाही आहे. एक साधू म्हणून साधूचा धर्म पाळत असताना आपल्याला सर्व व्यापक दृष्टी असणं फार गरजेचे आहे. माझे ज्ञानदेव म्हणतात, हे विश्वची माझे घर, आयसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. ही संतांनी आपल्याला एवढा मोठा मानवतेचा बोध दिलेला आहे आणि त्याच मार्गाने आपण गेलं पाहिजे. त्याच मार्गाने मी जातोय. आपल्या सर्वांचं सहकार्य आहे आणि अतिशय सर्वांनी अभिनंदन केलं की गुरुदेव तुमच्यावरती हा पदभार सोपवलेला आहे, तो तुम्ही कशा प्रकारे काम करणार आहोत. तर मी आता जे एक्सप्लेन केलेलं आहे, आता जे माझे हृदय आपल्यासमोर मी मांडलेलं आहे, हेच मी काम करणार आहे आणि मला याच्यात आनंद आहे. मी तर असं म्हणतो की देशाची सेवा आहे, राष्ट्राची सेवा आहे आणि राष्ट्राची सेवा ही ईश्वर सेवा आहे.
आज दोन दिवसापूर्वी आम्ही आपलं एक मनोगत आपलं जे काही ऐकलं होतं, आपला एक व्हिडिओ प्रसारित झालेला होता आणि सोशल मीडियावर देखील तो खूपच चांगलाच व्हायरल झालेला. याचा उद्देश असा गुरुदेव की काही ठिकाणी एक अंधश्रद्धेला जी काही जनता बळी पडते त्या ठिकाणी आपल्याकडून श्रद्धा असायलाच हवी, परंतु आपल्या श्रीराम शक्तिपीठ मार्फत जो काही आपण जनतेसाठी संदेश देतात श्रद्धा असायला पाहिजे, परंतु अंधश्रद्धेकडे घेऊन जाणाऱ्या वाटेला मी मान्य करत नाही. त्याबद्दल आपण काय सांगू?
कारण की गुरुदेव नेहमी समाज प्रबोधनाचं काम करतात. कारण समाज बघा, श्रद्धा ही आंधळी नसते, पण भोळ्या भाबड्या लोकांच्या लक्षात येत नसतं आणि मग ते श्रद्धेपोटी अं, डोळस बुद्धीनं काम करायचं सोडून देतात आणि त्या चमत्काराला, त्या धाग्या दोऱ्याला बळी पडतात आणि मग त्या ती श्रद्धा आंधळी नसलेली आंधळी होते आणि त्या माध्यमातून तो समाज भरकटला जातो. म्हणून मला नेहमी नेहमी समाज प्रबोधन करताना मी सांगतो की अंधश्रद्धेला बळी पडू नका, कारण भगवंताची जरूर भक्ती करा. कारण की भारतीय संस्कृतीला अध्यात्माची खूप मोठी परंपरा आहे आणि पहिला प्रथमतः आपण अध्यात्माला प्राधान्य दिलं पाहिजे, आपल्या भारतीय संस्कृतीला आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि आपल्या भारतीय संस्कृतीच्या ज्या काही परंपरा आहेत, ज्या मानवतेला धरून परंपरा आहेत, त्या परंपरेला आपण फॉलो केलं पाहिजे, त्याच्या मार्गाने गेलं पाहिजे. आणि म्हणून गुरुदेव नेहमी बोलत असतात. जय श्रीराम,
नक्कीच बघू शकतो आपण अशा प्रकारे आपल्यासोबत हे होते राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती. श्रीराम शक्तिपीठ मार्फत हे जे हिंदू राष्ट्राचं आणि श्रद्धेचं या ठिकाणी जे काही कार्य चालतंय, अशाच प्रकारे त्यांनी आता या सनातन परिषदेचं, अखिल भारतीय सनातन परिषदेचं जी जी काही जबाबदारी स्वीकारली आहे, त्यामार्फत देखील गुरुदेवांनी खूप सुंदर असा संदेश दिलेला आहे की सर्व धर्म, सर्व जातीभेद आपण विसरून एक मानवता हाच एक धर्म आहे आणि हे नक्कीच स्वीकारा आणि त्यामार्फत आपण चाला. नक्कीच या सर्व गोष्टींचा संदेश आपण आपल्या खानदेश सुप्रभात न्यूज मार्फत आज मांडण्याचा आपण आपल्यासमोर प्रयत्न केलेला आहे. जय गुरुदेव, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.